हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी मजेत. चला तर मग आज मी एवढी रेडी होऊन कुठे चालली आहे ते बघूया. तसा तर हा व्हिडिओ यायला थोडा उशीरच झाला. हा वीक थोडा बिझी होता माझा. सण वार आणि मुलांमुळे एडिट करणं नाही झालं माझ्याकडनं. पण आज मुहूर्त लागला आहे तर समजून घ्या थोडं मला. पुढे व्लॉग एन्जॉय करा. आज आम्ही पहिल्यांदाच मेट्रोने प्रवास केला. काय सांगू, इतका छान एक्सपिरियन्स होता ना. लॉंग वीकेंड होता तरीही काहीच गर्दी नव्हती मेट्रोला. बसायला छान जागाही मिळाली, व्ह्यू पण एन्जॉय करता आला. एकदम फास्ट चालते हा मेट्रो. जिथे बाय रोड पोहोचायला 1 ते 1.5 तास लागतो तिथे आम्ही 20 ते 25 मिनिटात पोहोचलो आणि तेही एकदम आरामात, एसीची हवा घेत आणि छान असा व्ह्यू एन्जॉय करत.
चलो प्रज्ञेश बाय. प्रज्ञेश बाय.
संत तुकाराम नगर.
काय सांगू, मला तर खूप आवडला मेट्रोचा प्रवास.
कृपया
किती फास्ट.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा जर तुम्ही पुण्यात असाल तर.
अंतर ठेवा. अगला स्टेशन संत तुकाराम नगर.
मम्माकडे बघ.
हे संत तुकाराम नगर स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील.
आम्ही Dahihandi बघण्यासाठी आणि थोडीफार आपल्या गणपतीच्या डेकोरेशनची शॉपिंग करण्यासाठी म्हणजेच मेन सिटीमध्ये आलो होतो, आपल्या पुण्याच्या पेठेमध्ये. तर बघा, ही पहिली Dahihandi महात्मा फुले मंडईमधली आहे. जसे गणपती प्रत्येक मंडळाचे असतात इथे, तशीच Dahihandi पण प्रत्येक मंडळाची असते. सगळ्या Dahihandi एन्जॉय करत आम्ही पोहोचलो तुळशीबागेत. हा आहे बघा तुळशीबागचा मानाचा चौथा गणपती. आजूबाजूला तर बघा मंडप पण उभारत होते आणि गर्दीही भरपूर होती तुळशीबागेमध्ये, कारण सगळेच जण Dahihandi बघायलाही आले होते आणि थोडीफार शॉपिंगही होते त्यासोबत. भरपूर गर्दी होती आणि थोडासा पाऊसही होता, त्यामुळे जास्त शूट नाही घेतलं मी. पुढे आम्ही शेवटचा शनिवार होता ना श्रावणातला, तर आम्ही मारुतीचं दर्शन घेतलं. हे chitale बंधूचं जे शॉप आहे ना मेन, त्याच्या बाजूलाच आहे मारुतीचं मंदिर. घेतलं आणि chitale बंधूमधनं bhakarvadi घेतली. हा जो साईडने दिसतोय ना पुढे, हा विश्रामबाग वाडा आहे. आत्ताच त्याचं रिनोव्हेशन झालेलं आहे. बघा तर.
पेठेत ना प्रत्येक गल्लीमध्ये Dahihandi होती आणि प्रत्येक ठिकाणी तेवढीच गर्दी होती. ते फक्त गणपतीच नाही तर Dahihandi ही एकदम जोशात साजरी होते. मीही पहिल्यांदाच तुमच्यासोबत बघतीये. काय सांगू, काय तो डीजे आणि काय ती लाइटिंग आणि तेवढीच गर्दी पण. पण खूप मज्जा येत होती. खूप बघण्यासारखं होतं सगळं. अजून पुढे तर बघा, जसा जसा अंधार पडत होता ना तशी तशी गर्दी वाढत होती. बघाच तुम्ही पुढे. tulshibag त आलोय आणि सुप्रीमचा सँडविच नाही खाणार असं होतं का? नेपोलियन आणि बॉम्बे मसाला सँडविच नक्की ट्राय करा तुम्ही इथे आल्यानंतर. मस्त पेटपूजा केली आणि पुढे निघालो. अंधारात तर काय लाइटिंग दिसत होती सांगू, ढोल, लाइटिंग, डीजे, खूप भारी वाटत होतं. खूप मज्जा आली.
मोर सोने का मोर ताक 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 करे डीजे का जोर. के संग, अरे समझे, हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर चलेगा.